अखिल भारतीय नाट्य परिषद धुळे व कानुश्री प्रतिष्ठान परीस ग्रुप धुळे यांच्या संयुक्त विद्यमानाने छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शिवकालीन वेशभूषा स्पर्धा दोन हजार पंचवीस संपन्न. आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता धुळे शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी अखिल भारतीय नाट्य परिषद धुळे, कानुश्री प्रतिष्ठान धुळे व परीस ग्रुप धुळे यांच्या संयुक्त विद्यमानाने शिवकालीन वेशभूषा स्पर्धा दोन हजार पंचवीस श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने आयोजन करण्यात आले होते. तर या स्पर्धेत प्रामुख्याने या ठिकाणी स्पर्धकांनी शिवकालीन वेशभूषा धारण करून साकारलेल्या वेशभूषा दोन मिनिटात अभिनय देखील सादर केला. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी शिवकालीन वेशभूषा स्पर्धेत स्पर्धकांनी सहभाग नोंदविला होता. तर या कार्यक्रमाप्रसंगी या कार्यक्रमासाठी अखिल भारतीय नाट्य परिषद धुळे, कानुश्री प्रतिष्ठान धुळे व परीस ग्रुप धुळे यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज, मावळे, माता जिजाऊ अशा विविध स्पर्धेत वेशभूषा धारण करून स्पर्धकांनी सहभाग नोंदविला होता. तर अतिशय देखण्या स्वरूपात या ठिकाणी या वेशभूषा धारण करून याची शहरातून भव्य मिरवणूक देखील काढण्यात आली. अतिशय जल्लोष व्यक्त करण्यात आला.
आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णव जयंती साजरी होत आहे. या निमित्ताने अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद धुळे शाखा यांच्या वतीने कानुश्री प्रतिष्ठान व परीस ग्रुप धुळे यांच्या संयुक्त विद्यमानाने यावर्षी आम्ही शिवाजी महाराज व त्यांचा जो परिवार होता, त्या सर्व परिवाराने या स्वराज्यासाठी जे जे काही बलिदान दिलंय, आपण शिवाजी महाराजांपर्यंत इतिहास सगळे जाणून आहोत. त्यांच्या पुढ्या पुढच्या पिढ्यांना पण इतिहास समजावा या निमित्ताने व यावर्षी भारत भारत सरकारने महिला सबलीकरण हा विषय घेतला आहे. तसाच विषय त्या काळी शिवाजी महाराजांचा पण होता. महिलांना संरक्षण मिळावं, महिला सबली सबलीकरणाने व्हाव्यात म्हणून यानिमित्त त्यांचाच वारसा त्यांच्या पुढे चालवणाऱ्या त्यांच्या सूचना स्वराज्याच्या सौदामिनी महाराणी ताराबाई ताराराणी यांचा सजीव देखावा आम्ही या निमित्ताने यावर्षी साजरा करत आहोत. तीनशे पंच्याण्णव जयंतीनिमित्त सगळ्या नागरिकांना शिवमय शुभेच्छा. धन्यवाद.